नमस्कार मित्रांनो, पूर्वी इंग्रज होते, आता भाजपवाले इंग्रज आहेत. काकांनी भर रस्त्यात फडणवीस सरकारची शाळा घेतली. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राजकारणात नेत्यांची भाषण आपण नेहमीच ऐकतो, पण जेव्हा सर्वसामान्य माणूस पेटून उठतो तेव्हा काय होतं याचा प्रत्यक्ष सध्या सोशल मीडियावर येत आहेत. पनवेलमधील एका सामान्य मतदारांचा व्हिडिओ सध्या वाऱ्यासारखा व्हायरल होत असून त्यात त्यांनी भाजपवर तोफ टाकली आहेत. पूर्वी इंग्रज होते, आता भाजपवाले इंग्रज झाले आहेत, त्यांना इंजेक्शन द्यायचं नाहीत, अशा शब्दात या काकांनी भर रस्त्यावर आपली चीड व्यक्त केली आहे. तुम्हीच बसा 50 वर्ष. पनवेलमध्ये पत्रकारांशी बोलताना या सामान्य नागरिकांचा संताप अनावर झाला होता. ते म्हणाले की तुम्ही इंजेक्शन घेऊ नका, अख्ख्या देशावर तुम्हीच बसा, 20 काय 50 वर्ष तुम्हीच राज्य करा. याला काय लोकशाही म्हणतात का? पैसा देऊन तुम्ही उमेदवार विकत घेतात, मग लोकांना मतदारांचा अधिकार कुठं उरला? भाजपने लोकशाहीचा बाजार मांडल्याचा गंभीर आरोप त्यांनी यावेळी केला. महानगरपालिकेत बिनविरोध निवडणुकीच्या प्रकारावर त्यांनी सडकून टीका केली. ग्रामपंचायतमध्ये बिनविरोध ठीक आहे, पण महापालिकेत बिनविरोध कधी बघितलं का? हे इंग्रज नीती वापरत आहेत, असं ते पोटतिडकीने म्हणाले. विकासाच्या मुद्द्यावरूनही त्यांनी सरकारला आरसा दाखवला. विकास म्हणजे काय? शेती बुडवायच्या आणि तिथे बिल्डिंग बांधायच्या. उद्या खायला अन्न नसेल तर काय माती खाणार का? असा रोखठोक सवाल त्यांनी उपस्थित केला. भाजपवर टीका करताना त्यांनी उद्धव ठाकरेंच्या कामाचं कौतुक केलं. मुंबई महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंनीच विकास केला होता. त्यांनी 95,000 कोटीच्या एफडी जमवल्या होत्या, पण फडणवीसच्या सरकारने त्या मोडल्या, असा आरोप त्यांनी केला. मोदी एवढे मोठे नेते असतानाही 8-8 वर्ष महापालिका निवडणुका का रखडल्या? हे सर्व सोयीप्रमाणे चालले, असं म्हणत त्यांनी सध्याच्या राजकीय परिस्थितीवर कडाडून प्रहार केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.